Karanjalad शहरामध्ये संजय गांधी निराधार योजनेकरिता निवेदन सादर. नमस्कार, मी Bhagyashree Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. Karanjalad शहरामध्ये संजय गांधी निराधार योजनेसाठी केलेले निवेदन सादर. तहसीलदाराच्या कमालीच्या उत्तराने नागरिक हैराण. लोकसभेची आचारसंहितामुळे ही कामे ठप्प आहेत असे गेल्या काही वर्षापासून वयोवृद्ध नागरिकांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ होत होता आणि निमित्त हर एक महिन्याला एक बैठक घेतली जात असे. परंतु जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये अंतिम बैठक झाल्यानंतर फेब्रुवारीपासून बैठकीला कोणत्याही प्रकारचा पत्ताच नाही. फेब्रुवारी महिन्यानंतर ही बैठक झालेलीच नाही. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि आचारसंहिता लागू झाल्या. या आचारसंहितेमध्ये चार महिने गहाळ झाल्यामुळे या चार महिन्याच्या बैठकी झाल्याच नाही. त्यामुळे लाभार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तसेच त्यांची भरपाई कोण देणार? तीस ऑगस्टला निवड सभा घेण्यात आलेली आहे, परंतु त्यातही अनेक लाभार्थींची त्रुटी असल्यामुळे त्या लाभापासून वंचित राहिलेले आहे. तरीही यापुढे दरमहा नियमित लाभार्थी निवड सभा घेण्यात यावी, जेणेकरून आचारसंहितेच्या आधी त्रुटी पूर्ण करून लोकांना योजनेचा लाभ घेता येईल आणि महिलांनाही आधारभूत विसंबूत असलेले खासदार माननीय संजय भाऊ देशमुख यांच्या आश्वासनाच्या आणि दिनदर्शनाचा तहसीलदार कधी आदेश पारित करतात याची वाट संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी गेले आठ ते नऊ महिन्यापासून पाहत आहेत. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचे होणारे नुकसान आणि लाभार्थ्यांना अर्ज सादर करण्यासाठी नसलेला आधार यासाठी तहसीलदाराकडे विचारपूस केली असता त्यांनी काय उत्तर दिले व महिलांनी आमच्या माध्यमाला काय सांगितले जाणून घेण्यासाठी Maharashtra news twenty four live चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. निराधार मागत आहेत आधार, त्यासाठी सरकारला आमचे नेहमीचेच सांगणे, सुनो सरकार सुनो. Maharashtra news twenty four live करिता मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी मीटिंग आहे ती आजपर्यंत झालेली नाही. गेली सात आठ महिने झाले मीटिंग झालेली नाही. त्याकरता आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की ही निवडणूक लवकरात लवकर घेऊन आचारसंहितेच्या आधी मीटिंग घेऊन जे लाभार्थी आहेत त्यांना लाभ मिळायला पाहिजे, त्याकरता आम्ही हा निवेदन दिलेलं आहे. आणि दुसरा विषय असा आहे, जो संजय गांधी निराधार योजनेचं जे अनुदान प्राप्त करणारे जे लाभार्थी आहेत त्यांना डी पी टी अंतर्गत आधार लिंक करायला सांगितलेलं आहे. पण त्यांच्याकडे एक तर म्हणजे केंद्रावर भरपूर गर्दी असल्यामुळे त्यांना पाहिजे तितकासा वेळ मिळत नाही आणि यांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही जर अपडेट केलं नाही तर तुमचं योजनेचे पैसे रद्द होऊ शकतात. मग त्याकरता त्या लोकांना विचार पडला की आपल्याला कधी हे पैसे मिळतील, त्यासाठी त्यांना हा जो डी बी टीचा वेळ आहे तो वाढवून देण्यात यावे, ही नम्र विनंती आमची तहसीलदार साहेब.